एक महत्त्वाची बातमी समोर येते. महादेव मुंडे यांच्या पत्नी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांची भेट घेण्यासाठी परळीहून रवाना झाल्यात. या प्रकरणातील आरोपी अटक केले जावेत, शिवाय याचा तपास SIT किंवा CID कडे देऊन न्याय द्यावा अशी मागणी महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केली आहे. पोलिसांनी आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा उपोषणावर ठाम असल्याचं ज्ञानेश्वरी मुंडे यांनी म्हटलंय. पोलीस अधीक्षकांशी चर्चा केल्यानंतर उपोषणाबाबत ज्ञानेश्वरी मुंडे या निर्णय घेणार आहेत. 21 ऑक्टोबर 2024ला परळीतील महादेव मुंडे यांचा तहसील कार्यालय परिसरात खून करण्यात आला होता. या प्रकरणातील आरोपी अद्यापही त्या आरोपींना अटक झालेली नाहीये. त्यामुळे न्याय द्या अन्यथा उपोषणावर ठाम असल्याचं ज्ञानेश्वरी मुंडे यांनी म्हटलं आहे. आता महादेव मुंडेच्या पत्नी या पोलीस अधीक्षकांना नवनीत कौवत यांना भेटण्यासाठी रवाना झाल्या.
आम्ही एवढंच SP सरांना म्हणणार की तात्काळ तुम्ही आरोपी तरी अटक करा, नाही तर आम्हाला SIT CID मार्फत तरी तपास करून आमचे आरोपी अटक करून द्या आणि माझ्या नवऱ्याला न्याय.
तर पुढची काय तुमचं मागणं असणार आहे, उपोषण वगैरे काय करणार आहे?
हां, चर्चा झाल्यानंतर त्यांनी जर आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही 10 दिवसात करू किंवा 15 दिवसात करू, त्यांच्या मागणीनुसार त्यांनी जर आम्हाला दिवस मागितले तर तेवढे दिवस देऊन मात्र आमरण उपोषण ठाम निर्णय आहे, मी करणारच आहे. जोवर आरोपी अटक होत नाही तोपर्यंत मी बसणार आहे.
किती?
दरम्यान महादेव मुंडे प्रकरणाचा तपास लवकरात लवकर होईल असं आश्वासन Suresh Dhasांनी दिलं आहे.
महादेव मुंडे प्रकरणामध्ये सुरुवातीला ते 15 महिने तपासच झाला नाही. मी मुद्दा उपस्थित केल्याच्या नंतर बीडच्या SPंनी त्या ठिकाणी चौकशी समिती लावली आणि अंबाजोगाईचे DYSP यांच्या अध्यक्षतेखाली LCBची सर्व टीम त्यांना दिली आणि ज्या दिवशी ही ऑर्डर काढली त्या दिवशी पासून 12 ते 15 लोक परळीमधले फरार झालेले आहेत आणि ते जे फरार झालेले आहेत त्यांच्या पाठीमागे पोलीस लागले. आणि माझं मत आहे महादेव मुंडेच्या प्रकरणामधले आरोपी फार लवकर अटक होतील अशी आशा आता निर्माण झालेली.